आई राजे उदे उदे, आई तुळजाभवानी की जय. धाराशिव जिल्ह्यातील एका डोंगराळ भागात एक गाव होतं, मालवडी. गावकऱ्यांच्या मते तिथल्या तुळजाभवानी मंदिरात रात्र झाली की देवी स्वतः प्रकट होते. पण मंदिर गेली अनेक वर्षं बंद होतं. कारण म्हणे, जे कुणी त्या मंदिरात रात्री गेलं ते दुसऱ्या दिवशी वेडं होऊन परत येतं. गावात एक श्रावणी नावाची मुलगी आली होती. संशोधक, मुंबईहून. ती म्हणायची, देवी असली तरी भीती नको, कारण भीती असेल तर देवी कशी? एका रात्री डोंगरातल्या मंदिराकडून आवाज येतो, श्रावणी, माझी गोष्ट पूर्ण कर. देवीचा आवाज की भूत? श्रावणी टॉर्च घेऊन मंदिरात पोहोचते. मंदिर बंद, पण आवाज ऐकू येत होता. एका बाईचा. ती दरवाजावर हात ठेवते आणि अचानक दरवाजे आपोआप उघडतात. आत फक्त एक प्राचीन खांब आणि त्यावर कोरलेलं एक वाक्य. ती आली, पण न्याय न मिळवता गेली. माझं रूप बदनाम झालं. तिच्या मागे पायऱ्यांचा आवाज येतो. कोणी आहे का? ती वळते, पण कोणतंही दृश्य नाही. फक्त एक साडीचा लाल तुकडा हवेत तरंगत असतो. झपाटलेली सावली. श्रावणी दुसऱ्या दिवशी गावच्या वयोवृद्ध सुनंदा काकूला भेटते. त्या सांगतात, पन्नास वर्षांपूर्वी एक स्त्री इथे आली होती, तुळजाभवानीचा अवतार म्हणत. पण गावकऱ्यांनी तिला दुष्ट ठरवलं. ती बाई होती मुक्ता, श्रावणीची आजी. श्रावणी हादरते. हे तिला माहीतच नव्हतं. आता तिला खात्री होते, देवी तीच आहे. पण का बोलावते आहे? तिच्या खोलीत त्या रात्री आवाज पुन्हा येतो, श्रावणी, माझं नाव मोकळं कर. माझ्यावर लागलेला कलंक दूर कर. सत्य उजेडात. श्रावणी पुन्हा मंदिरात जाते. तिथे एक गुप्त कपाट उघडते. आत जुने कागद, मुक्ताच्या हस्ताक्षरात. तिथे लिहिलंय, मी देवीचा आदेश घेऊन सत्य सांगितलंय. पण पुरुषप्रधान समाजाने मला चेटकीण ठरवलं. माझ्या मृत्यूनंतर तुझ्यातून मी बोलतेय, तू माझा आवाज आहेस. श्रावणी हे सर्व पुरावे गावात आणते. सुनंदा काकूला साक्षी ठेवते. गावकरी पहिल्यांदा हसतात, पण श्रावणी त्यांना त्यांचीच जुनी रेकॉर्डिंग ऐकवते. मुक्तावरचे अत्याचार. गाव थरथरतो. शेवट उजेड आणि उद्धार. तुळजाभवानीच्या मंदिराचं शुद्धीकरण केलं जातं. मुक्ताच्या आत्म्याला शांती मिळते. गावकरी तिला दुष्ट नव्हे तर देवीची सखी म्हणून मान्यता देतात.
श्रावणी गावात एक सत्यधारा केंद्र सुरू करते, जिथे अंधश्रद्धाविरुद्ध शिक्षण दिलं जातं. शिकवण: देवतेचा अर्थ भीती नव्हे, तर सत्य आणि न्याय असतो. श्रद्धा आणि विवेक यांचं संतुलन हवंच. इतिहास विसरू नका, कारण तिथेच सर्व वर्तमानाचं बीज असतं.